छान जाहिरात आहे, इंटरेस्टिंग आहे. कोणताही इतिहास, भूगोल, राज्यघटना, गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी काहीसुद्धा करायचं नाही. अभ्यासक्रम तसला विचारलाच जाणार नाही. फक्त तुम्हाला या ठिकाणी अभ्यासक्रम स्वयंपाकातला विचारला जाणार आहे आणि परमनंट सरकारी नोकरी आहे. परमनंट सरकारी नोकरी आहे मित्रांनो. फक्त 10वी पास असेल तर या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता किंवा पदार्थ कसे बनवायचे, काय करायचं याच्या रिलेटेड जर तुम्हाला आवड असेल तर तुम्ही या जॉबमध्ये रमून जाचाल, आनंदी या ठिकाणी तुम्ही तुमचं लाईफ जगू शकता. आणि फॉर्मसुद्धा भरला तर तुम्हाला या ठिकाणी सिलेक्शनची पण या ठिकाणी शक्यता जास्त आहे, कारण तुम्हाला आवड आहे म्हटल्यानंतर तुम्हाला यामध्ये निवड होणं काही अवघड नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या जवळचे नातेवाईक, मित्रमंडळी ज्यांना असा छंद असतो तर त्यांच्यापर्यंत आवर्जून हा व्हिडिओ पोहोचवा. ते पण तुमचे आभार मानतील किंवा तुमच्यामुळे माझी लाईफ सेटल झाली, तर त्यांना पण या ठिकाणी आवर्जून हा व्हिडिओ पाठवा आणि तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे असे छोटे मोठे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतात. तुमचा त्यापैकी एखादा कामाचा व्हिडिओ असेल तर नक्कीच तुमचं लाईफमध्ये बदल होऊ शकतो. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी अजून पण तुम्ही या ठिकाणी जर GMC Kolhapur भरतीचा फॉर्म भरला नसेल तर या ठिकाणी नक्की भरून घ्या. 10वी पासून हा सुद्धा फॉर्म आहे, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तर तो सुद्धा नक्की भरा. आणि फॉर्म भरला असेल, तुम्हाला जर टू the point content पाहिजे असेल तर या ठिकाणी फक्त 285 रुपयामध्ये व्हिडिओ लेक्चर आहेत, ई बुक आहे, ऑनलाईन टेस्ट आहे, सर्व तुम्हाला भेटून जाईल. सोबतच रेल्वे भरती 23 तारखेपासून ग्रुप डीची भरती येतील. आता सध्या NTPC वगैरे तुम्ही फॉर्म भरला असेल, टू the point मागील 10 वर्षाचा अनालिसिस करून कोणत्या परीक्षेला कसा प्रश्न, कोणत्या शिफ्टला किती वाजता विचारलेला आहे, किती तारखेला आहे, सगळं A to Z तुम्हाला यामध्ये दिलेलं आहे. तर व्हिडिओ लेक्चर आहे, ई बुक आहे, ऑनलाईन टेस्ट आहे, हे सुद्धा तुम्ही नक्की घेऊ शकता मित्रांनो. फक्त 255मध्ये आहे. ICDSचा तुम्ही फॉर्म भरलाच असेल तर त्याची ICDSची माहिती असेल, योजना असेल, कायदे असेल, अंगणवाडी, पोषण अभियान, सर्व A to Z तांत्रिक घटकासह हे सर्व कंटेंट तुम्हाला दिलेलं आहे. तर नक्की तुम्ही याचा लाभ घ्या. तलाठी भरती अपकमिंग येत आहे, त्याची पण तुम्ही तयारी करू इच्छिता मित्रांनो आतापासून. आणि हे सगळं एकत्रित पाहिजे असेल तर फक्त 499मध्ये उपलब्ध आहे. सोबतच तुम्ही समाज कल्याणचा फॉर्म भरला असेल तर समाज कल्याण सुद्धा A to Z material आपल्याकडे उपलब्ध आहे, तर तेही अगदी कमी फीमध्ये टू the point TCS पॅटर्ननुसार घेऊ शकता. आणि याची खासियत म्हणजे या ठिकाणी आपल्याला अर्ज जो करायचा आहे तर अर्ज आपल्याला पुणे या ठिकाणीच करायचा आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये पुणे या ठिकाणीच अर्ज करायचा आहे. आणि अजून त्यापेक्षा चांगली गोष्ट म्हणजे आपण आता हजार हजार 900 900 रुपये फी TCS IBPच्या भरून कंटाळा चाल, तर या ठिकाणी याची फीचं पण ताण घ्यायची नाही, फक्त 50 रुपये तुम्हाला फी ठेवलेली आहे. आणि तुम्ही जर SC ST असाल, या ठिकाणी PWDमध्ये असाल तर या ठिकाणी तुम्हाला तर या ठिकाणी कोणतीच फी नाही आणि बाकी कॅन्डिडेटला फक्त या ठिकाणी 50 रुपये फी ठेवलेली आहे. आणि टोटल जागा 411 जरी असल्या तरी आपण या ठिकाणी वेगवेगळी जी पदं आहेत तर त्या वेगवेगळ्या पदाबद्दल बोलण्यापेक्षा आपण फक्त या ठिकाणी कुकबद्दल बोलणार आहोत. ओके, बाकी पदांबद्दल या ठिकाणी नंतर आपण बोलणारच आहोत, परंतु सध्या फक्त या ठिकाणी काय करणार आहेत तर स्वयंपाकीबद्दल या ठिकाणी बोलणार आहोत. सर्व A to Z माहिती पाहणार आहोत. पेपर जर आपण या ठिकाणी बघितलं तर पेपर या ठिकाणी रिटर्न एक्झाम म्हणजे या ठिकाणी तुमचं पेन आणि पेपरवरती म्हणजे ऑफलाईन पेपर होणार आहे. कसा होणार आहे? ऑफलाईन पद्धतीने पेपर होणार आहे. ही पहिली गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा. कोणताही ऑनलाईन नाही, फक्त ऑफलाईन या ठिकाणी पेपर असणार आहे. आणि यामध्ये जर बघितलं या ठिकाणी बहुतांश जो पार्ट त्यांनी दिलेला आहे रिटर्न एक्झामचा, ओके, रिटर्न एक्झामचा जो सिलेबस त्यांनी दिलेला आहे तर काय दिलेला आहे मित्रांनो, तर बघा preparation procedure and different type of ingredient used with quantity, Mentioned against each for preparation of Indian, South Indian, त्यानंतर मुघलाई, हैदराबादी, चायनीज, ओके, तर कॉन्टिनेंटल डिशेस. तर यामध्ये जे वेगवेगळे आता जे आपण सांगितलं बाबा इंडियन डिशेस असतील, साऊथ इंडियन डिशेस असतील, मोगलाई डिशेस आहे, हैदराबादी, चायनीज, तर यामध्ये कोणकोणते या ठिकाणी इन्ग्रेडियंट म्हणजे कोणते पदार्थ टाकले जातात, किती प्रमाणामध्ये टाकले जातात, ह्याच्याबद्दल या ठिकाणी दिलेले आहेत. मग त्यामध्ये व्हेज डिशेस बनवण्याचा असेल, नॉनव्हेज असेल, स्वीट डिश असेल, ओके. त्यानंतर प्रिझर्वेशन फूडबद्दल या ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारले जातील. वॉशिंग आणि क्लिनिंग युटेन्सिल्स म्हणजे भांडी धुण्याबद्दल काय बाबा योग्य पद्धत आहे, काय आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला या ठिकाणी बेसिक बेसिक माहिती विचारली जाईल. आता 10वी पासवर आहे आणि कुक या पदासाठी आहे, स्वयंपाकी पदाबद्दल आहे, त्यामुळे जास्त काही डीप प्रश्न विचारण्याची अपेक्षा बिलकुल नाही. त्यानंतर जनरल नॉलेज, त्याच्याच रिलेटेड तुम्हाला जनरल नॉलेज पण या ठिकाणी विचारलं जाईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो 10वी पासवरती ही भरती आणि फक्त आणि फक्त या ठिकाणी जर बघितलं तर कुकबद्दलच या ठिकाणी तुम्हाला अभ्यास पण विचारला जात आहे. त्यामुळे इंटरेस्टिंग असाल तर विचार करू शकता. तर याचं एज्युकेशन क्वालिफिकेशन काय सांगितलं मित्रांनो, तर या ठिकाणी तुम्हाला मॅट्रिक्युलेशन म्हणजे 10वी पास पाहिजे आहे आणि सोबतच काय पाहिजे मित्रांनो, तर या ठिकाणी प्रोफिशियन्सी ट्रेड म्हणजे आता जे मी तुम्हाला सांगितलं बा त्या ट्रेडमध्ये तुमची जी पण ती टेस्ट घेतील ती पास झाली पाहिजे. सोबतच फिजिकल एक टेस्ट तुमची होणार आहे, ओके, 1600 मीटरची 10 मिनिटामध्ये 1600 मीटर तुम्हाला क्वालिफाय करायचं आहे, तर ते एक असणार आहे. मग फिजिकल झाल्यानंतर या ठिकाणी मेडिकल एक टेस्ट तुमची होईल आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन एक होईल. म्हणजे महत्त्वाचं तुमचं 10वी आहे आणि त्यानंतर तुमचा कुकमध्ये इंटरेस्ट असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही त्यांच्या कुकची जी टेस्ट आहे ती पण पास होताल, रिटर्नमध्ये पण त्या रिलेटेड प्रश्न विचारले जातील, ते पण तुम्ही या ठिकाणी सोडवू शकाल. आधीपासून हे अर्ज झालेले आहेत आणि जसं की काही अर्ज जे आहेत ते फक्त महिलांसाठी असतात, काही अर्ज फक्त पुरुषांसाठी. तर हा जो काही जॉब आहे तो फक्त पुरुष उमेदवार या ठिकाणी भरू शकतात. त्याचं पण मी तुम्हाला विथ प्रूफ दाखवत आहे मित्रांनो लवकरच. बघा, विथ प्रूफ फक्त या ठिकाणी, फक्त पुरुष उमेदवार या ठिकाणी फॉर्म भरू शकतात आणि हे प्रूफ मी तुम्हाला दाखवतोय. अगोदर काय महत्त्वाची माहिती या ठिकाणी पाहून घ्या. ओके, तर इथं जर बघितलं तर स्टार्टिंग 11 जानेवारीपासून सुरू झालेलं आहे मित्रांनो हे फॉर्म भरायला. लास्ट डेट जर बघितलं तर 24 फेब्रुवारी आहे आणि हे फॉर्म जे आहे ते ऑफलाईन भरायचे आहेत. फॉर्मचा फॉर्मॅट काय आहे ते पण आपण दाखवूया आणि सगळेच्या सगळे फॉर्म कुठं पाठवायचे आहेत मित्रांनो, तर या ठिकाणी आपल्या पुणे या ठिकाणी, ओके, JREF centre Dighi Pune camp या ठिकाणी आपल्याला पाठवायचे आहेत. मग इथं जर आपण बघितलं तर वयोमर्यादा पण या ठिकाणी बघूया आणि या ठिकाणी वयोमर्यादा जर आपण बघितलं तर वयोमर्यादा किती दिली मित्रांनो, 18 ते 25 दिलेले आहे. ओके, आणि जे OBC candidate आहे, SC ST आहे तर त्यांना या ठिकाणी सूट पण त्यांनी दिलेली आहे. जसं या ठिकाणी ओपनचे जे कॅन्डिडेट आहे तर या दरम्यान त्याचा जन्म असेल तर या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. तुमची जी बर्थ डेट आहे, ओके, तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर 24 फेब्रुवारी 2000 ते 24 फेब्रुवारी 2007च्या दरम्यान पाहिजे आहे. OBC असेल तर 97 ते 2007 पाहिजे आणि या ठिकाणी जर SC ST असेल तर 95 ते 2007 या दरम्यानचा जन्म असेल तर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता.
हा फॉर्म आहे मित्रांनो, हा संपूर्ण या ठिकाणी काय करायचा आहे, फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, फॉर्म भरण्याबद्दल आपण एखादा सेपरेट व्हिडिओ पण बनवूया. तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर हा संपूर्ण काय करायचा आहे, फॉर्म भरायचा आहे आपल्याला ऑफलाईन पद्धतीने. हा संपूर्ण फॉर्म याची प्रिंट काढा, प्रिंट काढून हा संपूर्ण या ठिकाणी काय करायचा आहे, फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरल्यानंतर जी फी 50 रुपये जी मी फी सांगितली त्यांनी जी या ठिकाणी सांगितलेली आहे, तर ही फी या ठिकाणी भरण्यासाठी त्यांनी या ठिकाणी लिंक दिलेली आहे. तर ह्या लिंकवरती जाऊन तुम्ही काय करायचं आहे, तर ती फी भरायची आहे. त्यानंतर या ठिकाणी फी कोणासाठी किती आहे मागाशीच मी तुम्हाला सांगितलं. आणि हा जो फॉर्म आहे तो फक्त हिंदी आणि इंग्लिशमध्ये भरायचा आहे. आता फॉर्म भरण्याच्या अगोदर ह्यांनी जी काय how to अप्लायमध्ये इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत तर व्यवस्थित या ठिकाणी इन्स्ट्रक्शन तुम्ही वाचायचे आहेत. तर ही इन्स्ट्रक्शनची संपूर्ण PDF मी आपल्या Examwadi Telegram चॅनलवरती टाकतोय, तर तिथून तुम्ही काय करू शकता, ही संपूर्ण PDF तुम्ही वाचा. ह्यामध्येच फॉर्मची पण या ठिकाणी जी फॉर्मॅट दिलेला आहे, ओके, ज्याची तुम्हाला या ठिकाणी प्रिंट काढायची आहे आणि हा फॉर्म भरून त्या जो ॲड्रेस दिलेला आहे मी आता दाखवला तर त्या ॲड्रेसवरती तुम्हाला पाठवायचा आहे. तर ह्या फॉर्मची पण प्रिंट काढण्यासाठी हे संपूर्ण फॉर्म आपण टेलिग्राम चॅनलवरती टाकतोय, ह्या ॲडव्हर्टाईजमध्येच आहे. तर इथून फॉर्म या ठिकाणी सुरू होतो मित्रांनो. तर हा फॉर्म भरून तुम्ही काय करायचं आहे, पाठवायचा आहे. ॲड्रेस वगैरे या ठिकाणी सर्व दिलेला आहे. हा सेंट्रल गव्हर्नमेंटचा जरी जॉब असला, ठीक आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटचा जरी जॉब असला तरी महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी काय आहे, तर पुणे या ठिकाणी आपल्याला पाठवायचं आहे. त्यामुळे शक्यता आहे की आपल्याला महाराष्ट्रामध्ये जॉब करण्याची संधी भेटू शकते. तसं त्यांनी लिहिलेलं आहे की ऑल इंडिया तुम्हाला जॉब करावं लागेल, कुठं जायचं म्हटलं तरी या ठिकाणी तुम्ही त्याला नकार देऊ शकत नाही, परंतु आपल्या पुण्यामध्येच फॉर्म पाठवायचे आहेत, ही चांगली गोष्ट आहे मित्रांनो. तर या ठिकाणी फक्त मेल कॅन्डिडेट या ठिकाणी फॉर्म भरू शकता, हे सुद्धा आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. हिंदीमध्ये जर बघायचं झालं तर हिंदीमध्ये सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे की फक्त पुरुष उमेदवारांसाठी ही भरती आलेली आहे. तर जे पण विद्यार्थी आहेत तर त्यांच्यापर्यंत सुद्धा नक्की पोहोचवा मित्रांनो. जागा तशा जर 411 आहेत, बाकी MSW मसवान बाकीचे पण यासाठी आहेत, परंतु आपण फक्त आजच्या जाहिरातीमध्ये काय केलेलं आहे, कुकबद्दल या ठिकाणी माहिती पाहिलेली आहे, जे की या ठिकाणी आपल्या कॅटेगरीनुसार आपण या ठिकाणी जागा पाहू शकता. ठीक आहे, टोटल या ठिकाणी जागा कॅटेगरीनुसार आपल्या या ठिकाणी पाहू शकता. हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक आवर्जून लाईक करा, नवीन असाल तर आवर्जून चॅनल सबस्क्राईब करा. आणि GNM कोल्हापूरचा फॉर्म जर तुम्हाला हा जॉब नसेल, अभ्यास करून जॉब पाहिजे असेल तर कोल्हापूरचा सुद्धा या ठिकाणी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये भरती आहे, शिपाई भरती, परिचार भरती, तर तो पण फॉर्म भरा. डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची पण मी लिंक देतोय, पाहिला नसेल तर पहा. अभ्यासक्रम पाहिजे असेल तर तो आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि नवीन नवीन अशा छोट्या मोठ्या जाहिराती पाहण्यासाठी आपल्या Examwadi 2.0ला आवर्जून सबस्क्राईब करा. एखादा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास तर तुमच्या जिवलग मित्रमैत्रिणी नातेवाईकांपर्यंत सुद्धा नक्की शेअर करत जावा, जेणेकरून त्यांना पण त्याचा फायदा होईल. रेल्वे भरती 23 तारखेपासून येते, त्याचा पण तगडा अभ्यास चालू राहू द्या. 10वी पासवरून ग्रुप डीची भरती आहे भली मोठी, तर त्याचा पण अभ्यास चालू राहू द्या. त्याचं पण सर्व कंटेंट आपल्याकडे उपलब्ध आहे. ICDSचं अवेलेबल आहे, अपकमिंग तलाठी भरतीसाठी आहे, सर्वच पाहिजे असेल तर 499मध्ये उपलब्ध आहे. समाज कल्याणचं सुद्धा TCS पॅटर्ननुसार संपूर्ण या ठिकाणी डिटेलमध्ये संपूर्ण उपलब्ध आहे. तर अधिक माहितीसाठी स्क्रीनवर जो नंबर दिसतो यावरती तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद.